नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 27 नोव्हेंबर 2024. आज संपूर्ण महाराष्ट्रात सोयाबीनला काय दर मिळाले आहे पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे अमरावती. आवक आहे 7377 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4110 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4221 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1080 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4050 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4247 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4445 रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आलेली आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण सोयाबीनला दर मिळाला 4150 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4216 रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. सोयाबीनचा वाण पिवळा. आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा 3800 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 669 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4151 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4221 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.